नमस्कार, मी प्रसाद प्रमोद जोगळेकर आपणा सर्वांचं मनःपूर्वक स्वागत करतो. तर आज आपण विषय जाणून घेऊया की कुलदेवतेच्या उपासनेचे महत्त्व काय. आता येथे कुलदेव आणि कुलदेवी ह्या दोघांच्याही उपासनेचं महत्त्व आज आपण पाहूया. अनेक जणांना कुलदेवता म्हणजे केवळ देवी असं वाटतं. काही तर कुळांची फक्त कुलदेवी असू शकेल, परंतु बऱ्याच अंशी कुलदेव आणि कुलदेवी दोन्हीही देवतांची उपासना कुलधर्म ह्या प्रभावाखाली होणं अत्यावश्यक आहे. तर त्या उपासनेचं महत्त्व आज आपण जाणून घेऊया. तर काय आहे मानवी जीवन जगताना मानवी आयुष्यामध्ये कुलदेव आणि कुलदेवी ह्या दोन्हीही देवतांचा विशेष आशीर्वाद असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कुठल्याही प्रकारचं आपलं आयुष्य जगत असताना आपली सर्वतोपरी प्रगती होणं हे सगळं, त्यानंतर आपल्याला सातत्यानं यश मिळणं, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, मग त्या आध्यात्मिक असो किंवा आधिभौतिक, आधिदैविक आणि आध्यात्मिक ह्या तीनही स्तरांवरच्या ह्या गोष्टी असोत, व्यावहारिक अडचणी दूर होऊन व्यवहारात आपल्याला उत्तम यश मिळणं असो, अशा विविध मार्गांनी ही जी यश संपदा आपल्याला प्राप्त होणे आहे ती कुलदेवतेच्या उपासनेने आपल्याला नित्यनियमित प्राप्त होत असते. तर ह्या कुलदेवतेच्या उपासनेचं महत्त्व काय ते आपण जाणून घेणार आहोत आज. तर त्याच्यामध्ये देवी अथर्वशीर्ष हे जे एक अप्रतिम असं अथर्वशीर्ष आहे. खरं तर पाच देवतांची अथर्वशीर्ष ही प्रसिद्ध आहेत. आपल्याला अथर्वशीर्ष हे गणपती अथर्वशीर्ष हे माहीत आहे, परंतु त्याच पद्धतीनं देवी अथर्वशीर्ष अप्रतिम असं एक अथर्वशीर्ष आहे. त्याच्यामध्ये ह्या कुलदेवीचं स्वरूप कसं आहे, मूळ जे देवी तत्व आहे त्याचं स्वरूप काय आहे ते विशद करण्याचा एक प्रयत्न झालेला आहे. तर ते असं आहे, देवीचं जे स्वरूप आहे ते आता आपण ह्या सगळ्या माध्यमातून जाणून घेऊया. तर त्याच्यामध्ये त्याचा अर्थ असा की मंत्रांमध्ये ही जी देवी आहे ही मंत्रांमध्ये मातृका स्वरूपात आहे. मातृका म्हणजे जे अ पासून ज्ञ पर्यंत वर्णाक्षर आहेत त्या अक्षरांना मातृका असं म्हणतात. तर ही देवी जी आहे ती मंत्रांमध्ये मातृका स्वरूपात वसलेली आहे. त्याच पद्धतीनं शब्दामध्ये ती ज्ञानरूपात आहे. ज्ञानाच्या माध्यमातून त्या शब्दांचा अर्थ आपल्याला आकलन होत असतो, म्हणून शब्दामध्ये ही देवी ज्ञानरूपात आहे. त्याच पद्धतीनं इतकंच नव्हे तर ज्ञानामध्ये देखील ती देवी आहे ती तेज रूपात आहे. त्या ज्ञानाचा प्रकाश आपल्या बुद्धीमध्ये पडतो, म्हणजे ज्ञानामध्ये ती जी देवी आहे ती तेजरूपामध्ये आहे. इतकेच नव्हे तर शून्याची देखील जी साक्षी आहे अशी जी आपली देवी आहे, प्रत्येकाची जी कुलदेवी आहे तिचं मूळ स्वरूप हे एकच आहे. विविध प्रसंगोपात तिची विविध रूपं असली तरी मूळ स्वरूप हे दुर्गा स्वरूप देवतेचं हे एकच स्वरूप आहे. तर अशी ही दुर्गा देवी दुर्गम गोष्टींचा नाश करणारी, वाईट गोष्टींचा विनाश घडवून आणणारी, दुराचाराचे खंडन करणारी अशी ही दुर्गादेवी म्हणजेच आपली कुलदेवी आहे. त्याच पद्धतीनं कुलदेव हा सुद्धा असतो, म्हणजे कोणाचा विष्णू असतो तर कोणाचा भगवान शंकर, महादेव, रुद्र, ह्या दोन्ही देवदैवतांची उपासना म्हणजे ज्यांची कुलदेव, ज्यांचा कुलदेव विष्णू किंवा शंकर आहे, ज्यांची देवी जी कोणी असेल, आता एखाद्याची योगेश्वरी म्हणजे अंबेजोगाई आहे, व्याडेश्वर हे कुलदैवत आहे, त्याच पद्धतीनं लक्ष्मी केशव आहे किंवा अन्य ह्या ज्या कुलदेवी कुलदेवता आहेत ह्या देवदेवतांचं उत्तम अशी उपासनेच्या माध्यमातून आपण आपल्यावर आशीर्वाद असा मिळवून घेणं हे मानवी जीवनाचं कर्तव्य आहे. आपल्या वंशाचं सातत्य राखणं, वंशामध्ये चांगली सुसंस्कारित संतती निर्माण होणं, वंशात जी काही लोक आहेत त्यांच्यावर उत्तम संस्कार असणं, त्यांच्यावर त्यांचं उत्तम संरक्षण होणं, ह्या अनेक गोष्टी कुलदेवतेच्या माध्यमातून सहज साध्य होत असतात. तर अशा कुलदेवतेची उपासना करण्याला आपल्या इथे अनन्य साधारण महत्त्व धर्मशास्त्रामध्ये दिलेलं आहे. ही जी कुलदेवी आणि कुलदेव आहे ह्यांना वर्षातून एकदा तरी त्यांचं जो मूळ स्वरूप जिथे आहे, त्यांचा मूळ विग्रह जिथे आहे तिथे प्रत्यक्ष जाऊन वर्षातून एकदा तरी त्यांचं दर्शन घेणं, त्यांच्याकरता आपल्या कुलधर्माप्रमाणे जो काही कुलाचार आहे त्या पद्धतीनं त्या देवदेवतांना, म्हणजे आता कुलदेवी जी कोणी असेल तिला शास्त्रोक्त पद्धतीनं तिची ओटी भरणं, कुलदेव असेल तर त्याच्यावर अभिषेक करवून घेणं, त्याच्या माध्यमातून ज्या काही गोष्टी करणं आपल्याला सहज शक्य आहे त्या गोष्टी अत्यंत भक्तिभावपूर्वक करणं, ह्या सगळ्या गोष्टींना फार महत्त्व सांगितलेलं आहे. म्हणून मूळ स्थानावर जाऊन दर्शन घेण्याला अनन्यसाधारण महत्त्व धर्मशास्त्रामध्ये दिलेलं आहे. त्या स्थानावर गेल्यानंतर देवतेची ओटी भरण्याची जी पद्धत आहे ती बऱ्याच जणांना संभ्रमित करणारी असते की मूळ ओटी कशी भरावी, तर त्याबद्दल आपण पाहूया. मूळ स्थानावर ही ओटी आपण भरणं हे फार महत्भाग्य आहे. शुद्ध अत्यंत सुती असा खण, त्याचप्रमाणे नऊवारी अत्यंत शुद्ध सुती साडी ही या ओटीमध्ये समाविष्ट करावी. याच्यामध्ये नऊवारी साडीला अत्यंत महत्त्व आहे आणि शुद्ध सुती असण्याला फार महत्त्व आहे. शुद्ध सुती म्हणजे कॉटनचं हे सगळं असावं. तर त्या पद्धतीनं नऊवारी साडी, शुद्ध खण, कल्पवृक्ष फल म्हणजे नारळ, हळकुंड, सुपारी, हळद कुंकू ह्या माध्यमातून हे सगळं एखाद्या तबकात, खरं तर वंशपात्रामध्ये हे सगळं ठेवायचं आहे. वंशपत्र पात्र म्हणजे बांबूचं जे सूप असतं त्या सुपामध्ये हे सगळं ठेवायचं आहे वंशपात्रामध्ये. आणि देवतेला ओटी अत्यंत मनोभावपूर्वक नमस्कार करून आपण अर्पण करायची आहे. ही ओटी अर्पण करताना एक असं सांगितलेलं आहे की बरेच जण काय करतात, दुकानातून ती साडी आणलेली आहे ती तशीच्या तशी वेष्टनात बंद असलेली साडी तशी तशी ती अर्पण करतात, पण तसं करू नये.
ती साडी जी आहे ती उलगडावी, जितकी शक्य आहे ती थोडी तरी उलगडली गेली पाहिजे, अशी उलगडून ती साडी तिथे ठेवावी. आपल्याला जर प्रत्यक्ष ओटी भरणं शक्य असेल तर उत्तम, अन्यथा त्या देवालयाच्या व्यवस्थेप्रमाणे गुरुजींच्या हस्तात हातामध्ये सर्व द्यावं, त्यांच्या माध्यमातून ती ओटी भरली जात असताना आपण मनोमा मनोमन मनोभावे देवदेवतेला प्रार्थना करावी की तिची कृपा अखंड आमच्या कुळावर आतापर्यंत आहेच, त्याहीपेक्षा भरभरून तुझी कृपादृष्टी अखंड आमच्या कुळावर असू दे आणि आमचा सर्वतोपरी उत्कर्ष घडवून आण आणि तुझी उपासना करण्याचं जे सामर्थ्य आहे, मग ते आर्थिक सामर्थ्य असेल, मनस्सामर्थ्य असेल, ही सगळी जी सामर्थ्याची विविध सामर्थ्याचे पैलू आहेत ते तूच आम्हाला प्रदान कर, अशी त्या देवदेवतेला प्रार्थना करावी. मनोभावे आपल्याला जसा भाव असेल मनातनं तिची प्रार्थना करावी. शक्य झालं तर पुढील मंत्र म्हणावा. तो श्लोक असा आहे, देही सौभाग्यम आरोग्यम देही देवी परमौ सुखम रूपं देही जयं देही यशो देही द्विषो जही. ह्याचा अर्थ असा, देही सौभाग्यम आरोग्यम, सौभाग्य ह्याचा अर्थ अत्यंत चांगल्या प्रकारचं भाग्य असाही त्याचा एक अर्थ आहे. तर तसं उत्तम भाग्य, आरोग्य हे तर सर्वतोपरी महत्त्वाचं आहे. तर असं आरोग्य मला दे, चांगल्या प्रकारचं भाग्य, माझा भाग्योदय घडवून आण, असा त्याचा अर्थ आहे. देही सौभाग्यम आरोग्यम देही देवी परमौ सुखम, जी काही उत्तम प्रकारची सात्विक सुख आहेत त्या सुखाचा लाभ, मग ते व्यावहारिक असो किंवा आध्यात्मिक प्रगतीचं सुख असो, सर्वतोपरी ही चांगली सुख मला माझ्या परिवाराला प्राप्त करून दे. रूप दे, जय दे, सर्वतोपरी यश दे, विजय दे, अशा प्रकारची ही प्रार्थना ह्या मंत्रामध्ये, ह्या स्तोत्रामध्ये सांगितलेली आहे. तर अशी तिची प्रार्थना अवश्य करावी. कुलदेव असेल तर त्याला देखील हीच प्रार्थना करावी. उत्तम जर तिथे व्यवस्था असेल मूळ स्थानावर तर त्या देवतेची पंचामृती अभिषेक करून उत्तम पूजा करावी. त्याला उत्तम असं वस्त्र, धोतर उपरणं आहे किंवा असं छा छान शुद्ध सुती वस्त्र अर्पण करावं. मनोमन त्या देवतांची प्रार्थना करावी. आणि जी जी आपल्याला शक्य आहे आर्थिक परिस्थितीनुसार किंवा अन्य कुठल्याही गोष्टीच्या माध्यमातून चांगल्यात चांगली जी गोष्ट उपासनेच्या माध्यमातून करणं आपल्याला सहज शक्य आहे ती गोष्ट अवश्य करावी. ऋण काढून कधीही सण करायला जाऊ नये, परंतु जे नक्की शक्य आहे ते मात्र अवश्य करावं, त्यात मात्र हयगय करू नये असा त्याचा अर्थ आहे. पण वर्षाला कुलदेवतेच्या स्थानावर जाऊन दोघांचंही, कुलदेव आणि कुलदेवी, जे आपल्या मातापित्यांच्या स्वरूपात असतात, जसे आपले आई वडील मातापिता तसेच आपल्या संपूर्ण कुळाचे हे मातापिता असतात. संपूर्ण कुळाच्या रक्षणाची, उन्नतीची उन्नतीचं दायित्व ह्या देवतांवर असतं. तर आपणही हे त्यांचं पूजेच्या ह्या सगळ्या माध्यमातून आशीर्वाद घेणं हे आपलंही कर्तव्याचा भाग आहे. तर असं करून घेणं. आता काय आहे, एखाद्याला आपली कुलदेवी जर माहिती नसेल तर काय बरं करावं? तर धर्मशास्त्रात ह्याला पर्याय दिलेला आहे. धर्मशास्त्र असं सांगतं की जी मूळ साडेतीन शक्तिपीठं आहेत त्या साडेतीन शक्तिपीठातल्या ज्या देवता आहेत त्या देवतांपैकी एखादी देवता आपण आपली कुलदेवता म्हणून ग्राह्य धरावी, त्या देवतेची भरभरून उपासना करावी. साडेतीन शक्तिपीठांमध्ये एक विशेष महत्त्वाची गोष्ट आहे. ही जी साडेतीन शक्तिपीठं आहेत ती ओंकार स्वरूप आहे. ओंकार हा कसा, हा हे जे अक्षर आहे हे कसं बरं सिद्ध झालंय तर अ उ म आणि वर्धी अर्धचंद्र अशा पद्धतीनं ओंकार हा सिद्ध झालेला आहे. ओम तर त्याच्यामध्ये अ हे जे आहे हे महाकालीचं स्वरूप आहे, उ हे अक्षर जे आहे ते महालक्ष्मी स्वरूप आहे आणि म हे महासरस्वतीच्या स्वरूपात हे अक्षर आहे. आणि त्याच्यावर जो अर्धमात्रा आहे त्याच्यावरची ती आहे वणीची जी देवी आहे सप्तशृंगी, ते जे अर्धपीठ आहे तर त्या पद्धतीनं ती अर्धमात्रा आहे. त्या अर्धमात्रेचा उच्चार करता येत नाही, परंतु ती अर्धमात्रा दिल्याशिवाय तो ओंकार पूर्णत्व पावत नाही. त्याम त्यामुळे रात्री सूक्त जे आहे त्यामध्ये ब्रह्मदेवतेने ह्या ओंकाराचं वर्णन आणि त्या माध्यमातून देवी तत्व कसं कार्य करतं याचं वर्णन साक्षात ब्रह्मदेवाने केलेलं आहे त्या रात्री सूक्तामध्ये. तर त्याचा हा किंचितसा असा अर्थ सांगितला. तर दुसरी एक गोष्ट आहे, कुलदेवता जर आपल्याला माहिती नसेल तर काय करावं याबद्दल जगन्नाथपुरीचे जे शंकराचार्य आहेत निश्चलानंद सरस्वती स्वामी महाराज, त्यांनी असा एक निर्णय दिलेला आहे, एक धर्मनिर्णय असा दिलेला आहे की जर आपल्याला कुलदेवतेचा मूळ विग्रह, मूळ स्वरूप माहिती नसेल, कुलदेव आणि कुलदेवी, तर जी पंचायतन देवता आहेत म्हणजे गणपती, शिव, विष्णू, देवी आणि सूर्य, ह्या पंचायतन देवतांमध्ये प्रत्येकाचा कुलदेव आणि कुलदेवी ही समाविष्ट असतेच, कुठल्या ना कुठल्या स्वरूपात असते. एखाद्याचं कुलदेव विष्णूच्या स्वरूपात असेल तर एखाद्याचं कुलदेव महादेवाच्या, रुद्राच्या स्वरूपात असू शकेल. तर ह्या पंचायतन देवतांपैकी जी आपली इष्टदेवता आहे, आपल्याला आवडती देवता आहे, त्या देवतेला किंवा ह्या पंचायतन देवतांना अत्यंत मनःपूर्वक प्रार्थना करावी की तुमच्या कृपेमुळे माझ्या कुळाची जी मुख्य देव देवी आणि देव हे जे आहेत ह्यांचं मला ज्ञान होऊ दे, त्यांचं स्थान कुठे आहे हे मला लक्षात येऊन दे आणि माझ्याकडून त्या देवदेवतांना अत्यंत आनंददायक अशी उत्तम उपासना माझ्याकडून तुम्हीच करवून घ्या, अशी त्या देवदेवतांना प्रार्थना करायची. ज्या योगे अशा काही गोष्टी घडून येतात की आपल्याला आपला कुलदेव आणि कुलदेवी किंवा एखाद्याला फक्त कुलदेवी एखाद्याच्या कुळाची असेल तर ती देवी आपल्याला अशा काही गोष्टी घडून येतात की त्या माध्यमातून ते समजतं, मूळ स्थान लक्षात येतं आणि एकदा मूळ स्थान लक्षात आल्यानंतर त्या स्थानावर जाऊन त्या देवदेवतांची पूजा देखील आपल्याला नित्य करता येते. कसं आहे, नित्य देवघरामध्ये जेव्हा आपण देवदेवतांची पूजा करीत असतो त्याच्यामध्ये कुलदेवतेचा टाक असेल, मूर्ती असेल किंवा छायाचित्र असेल, ह्या माध्यमातून पूजा होतच असते. पण घरातली पूजा ही एक व्यक्ती करत असते, मग अन्य घरातील जे सदस्य आहेत तर त्यांनी काही ती देवपूजा त्यांच्या हातून घडत नाही. मग काय करावं, तर कुलदेवतेचं नामस्मरण जे आहे, तिच्या नामाचं उत्तम असं सातत्यानं स्मरण जे आहे ते घरातील प्रत्येक व्यक्तीने यथाशक्ती तरी नित्य करावं. एखाद्याला कुलदेवी, एखाद्याची कुलदेवी समजा भवानी माता असेल तर श्री भवानी देव्यै नमः अशा पद्धतीनं त्यांनी नामजप करावा. एखाद्याची सप्तशृंगी असेल तर श्री सप्तशृंगी देव्यै नमः, म्हणजे आपल्या कुलदेवतेचं नावमध्ये घेऊन आधी श्री म्हणून कुलदेवतेचं नावमध्ये घेऊन देव्यै नमः असं पुढे म्हणावं. किंवा कुलदेवता माहिती नसेल तर श्री कुलदेवतायै नमः अशाही पद्धतीनं त्या कुलदेवतेचा नामजप आपण अवश्य करू शकतो. त्याच पद्धतीनं काही अशी स्तोत्र आहेत, पौराणिक स्तोत्र आहेत, म्हणजे इंद्रकृत महालक्ष्मी अष्टक आहे किंवा दुर्गा सूक्त, दुर्गा स्तोत्र आहे. त्या स्तोत्रांचं देखील पठण नित्य जर आपल्याला शक्य झालं, अगदी लहान लहान स्तोत्र आहेत पण त्यांचं पठणाचा जो प्रभाव आहे तो प्रचंड मोठा आहे, तर असं पठण नित्य करू शकतो. एकशे आठ म्हणजे एक जप जपाची एक माळ, त्या कुलदेवतेच्या नामजपाची एक माळ करू शकतो, तिचं स्मरण करू शकतो. त्याच पद्धतीनं दुर्गा सप्तशती हा जो ग्रंथ आहे हा अनमोल ग्रंथ आहे. भौतिक जगात लागणाऱ्या सगळ्या सुख समृद्धीच्या ज्या काही गोष्टी आहेत, भौतिक आणि आध्यात्मिक आपला उत्कर्ष, सर्वतोपरी उत्कर्ष दुर्गा सप्तशती ग्रंथाच्या पारायणाने पठणाने अवश्य साधतो असं धर्मशास्त्र सांगतं. ज्या व्यक्तींनी विधिवत त्याची संथा घेतलेली आहे, शास्त्रशुद्ध जे दुर्गा सप्तशती म्हणू शकतात, ज्यांचा ह्याच्यावर उत्तम अभ्यास आहे, अशा लोकांकडून दुर्गा सप्तशती ग्रंथाचा पाठ दर महिन्याला आपल्या कुलदेवतेकरिता अष्टमीला, नवमीला, चतुर्दशीला ह्या ज्या तिथी आहेत ह्या तिथीला किंवा मंगळवारी आपल्याला शक्य असेल त्या शुभ दिवशी अवश्य करवून घ्यावा, जेणेकरून अनेक गोष्टी ज्या आहेत त्या साधण्यासाठी हा दुर्गा सप्तशती ग्रंथ अत्यंत अनमोल ठेवा आहे. तर त्याच पद्धतीनं आपल्या घरात जर काही शुभ मंगल कर्म असतील, म्हणजे उपनयन असेल, विवाह असेल किंवा वास्तुशांतीसारखं शुभदायक कर्म असेल, उत्तम अशी जर काही कर्म असतील तर त्या कर्माच्या प्रारंभी किंवा त्या अनुषंगाने त्या कर्माकरिता आपल्या कुलदेवतेची सेवा म्हणून कुलदेवता, कुलदेव आणि कुलदेवी ह्या दोघांवरही विधिवत अभिषेक, षोडशोपचार पूजा आणि उत्तम असा अभिषेक करून देखील त्यांची आपण सेवा करवू शकतो. अशा विविध माध्यमातून ह्या देवदेवतांची आपण सेवा करावी. हे जे पंचायतन देव आहेत म्हणजे गणपती, शिवहरी, भास्कर आणि अंबा ह्यांच्याविषयी असं सांगितलेलं आहे की त्यातील जो सूर्य आहे तो हिरण्यगर्भ स्वरूप आहे, दत्तात्रेय स्वरूप आहे आणि उत्पत्तीचा करता, उत्पत्तिकारक हा सूर्य आहे. त्यातील जो विष्णू आहे तो पालन करता आहे. ह्या सगळ्या स्थावर जंगम सृष्टीचं पालन करण्याचं दायित्व हे विष्णूवर आहे. त्यातील जे शिवतत्व आहे ते संहार करता आहे. शिव हा संहार करता, अनिष्ट वाईट गोष्टींचा संहार करण्याचं दायित्व हे शिवावर आहे. त्यातील जे दुर्गा तत्व आहे ते तिरोभाव धारण करणारं म्हणजे समांतरता ठेवणारं असं हे दुर्गा तत्व आहे. आणि त्यातील जे गणेश तत्व आहे ते अनुग्रह करणारं तत्व आहे. अशी ही शक्ती आहे, पंचायतन देवतांची ही शक्ती आहे. तर त्या देवतांची उपासना देवघरात आपण नित्य करत असू तर उत्तम आहेच, परंतु ह्याच सगळ्याबरोबर आपली इष्टदेवता असेल, म्हणजे आपल्याला आवडणारी एखादी देवता असेल, आपले कोणी सद्गुरू असतील, कोणाचे सद्गुरू आदिगुरू दत्तात्रेय आहेत किंवा अन्य कोणी संत असतील, त्या सगळ्या देवदेवतांची सद्गुरूंची सेवा उपासना अवश्य करावीच. पण कुलदेव आणि कुलदेवी हा उपासनेचा प्रारंभाचा अत्यंत महत्त्वाचा टप्पा आहे. त्यांच्या उपासनेशिवाय कुठल्याही कार्याला मुळात आधी यश हे मिळतच नाही. त्यामुळे त्यांना डावलून कोणाचीही उपासना केलेली मुळात फळत नाही. इष्टदेवतेची देखील उपासना करावीच, पण कुलदेवतेला विसरून नव्हे. तर तिचा जो काही कुलधर्म कुलाचार आहे, वर्षातनं एकदा जे काही सांगितलेलं आहे ते अवश्य करावंच. त्या स्थानावर जाऊन ओटी भरणं किंवा अभिषेक करणं, त्यांचं मुख्यतः त्यांचं दर्शन घेणं, ह्या सगळ्या गोष्टी कराव्यात. आणि घरामध्ये जेव्हा आपल्याला शक्य आहे तेव्हा त्यांचं विशेष असं अभिषेक, पूजा करवून घेणं, नित्य आपल्या हातून त्यांचं नामस्मरण करणं, त्यांच्याकरिता सूक्तांचं स्तोत्रांचं पठण करणं, हे देखील आपण त्या देवदेवतांच्या प्रसादासाठी कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त व्हावा म्हणून अवश्य करावं. तर असं हे कुलदेवतेचं स्वरूप, कुलदेवदेवतेची ही उपासना आहे. आपल्या कार्यक्षेत्रामधील कुठल्याही प्रकारच्या ज्या अडचणी असतात त्या दूर होऊन आपली सर्वतोपरी उन्नती साधण्याचं जे कर्म आहे त्यातलं प्रधान कर्म म्हणजे कुलदेवतेची उपासना. तर अशी ही उपासना सगळ्यांना उत्तमोत्तम करता यावी आणि सगळ्यांवर अखंड कुलस्वामी कुलदेवतेची कृपा राहावी असं इष्टचिंतन करून आजच्या ह्या विषयाला पूर्णविराम देऊया. आणि ह्यासारखे अनेकानेक अधिकाधिक उत्तम विषय ऐकण्यासाठी माझं हे, हे जे यूट्यूब चॅनल आहे ते अवश्य सबस्क्राईब करा आणि हा विषय अन्य तुमच्या ओळखीत लोकांत देखील पाठवावा. धन्यवाद.